अरे बापरे, अरे अरे बाप.
हॅलो आई, मला लय मारले लाता बुक्क्या.
घरातल्या घरात कांद्याची चटणी कशी बनवायची, ऑनलाईन रेसिपी येऊ द्या.
अरे नाही, पोळ्या नाही, भात भाजी, कधी कधी वरण करत होतो मी.
हा? काही जमत नाही बाबा.
कुत्रे घाला का चुलीत?
मस्त, अरे मस्त लग्न बिग्न झालं बा.
मस्त हो, काय मस्त आहे, बरं आहे बरं आहे.
ओ, भाजी काय करू?
भाजी का? भाजी अशी मस्त लगे, अशी चटकदार कांद्याची चटणी कर.
अच्छा, ठीक है.
जाय कर मस्त.
भाऊ, तुझी तर मस्त मजा आहे आता, आयतं वायतं खायला भेटतं आता लग्न झालं तर.
हा मग त्यासाठी लग्न करावं लागते बा.
हं. लग्न करावं लागते का?
हा मग.
अरे भावा, माझ्याकडे बी बघ रे बाबा, काय खरं नाही रे जिंदगीचं, माझ्यासाठी पोरगी पाहावी.
अरे तू तू पाय रे बाबा, इथं माझ कसं तरी लग्न झालं, तू कुठं पाहू. चाल होय नी.
अबे साले.
अरे बायको, काय करते? किती वेळची झाली का नाही अजून चटणी?
किती वेळ शिजायला टाकली, अजून शिजू राहिली.
शिजायला टाकली? पाहू दे बरं. अरे बापरे, अरे अरे बाप, जळालं रे बापा.
हो या.
आधी द्यायचं ना. अरे बापरे, अशी चटणी करतात का? अहो कांदे गिंदे कापून अशी तव्यावर चटणी करत असतात. असं बापानं शिकवले काय चटणी करणार तुले?
बाबा नाही का बापा गेले का बाबा तुम्ही आता घेऊन तुम्हाला.
अब देख तू, अब देख तू.
हॅलो आई, मला लय मारले नाही लाता बुक्क्या. तू ये, मला घेऊन जा.
इकडे येऊ दे, त्याचं तंगडच तर मोडतो.
अहो नाही नाही सासूबाई, काही सांगते, खोटी बोलते, खोटी आहे. मी मारलं नाही. अगं ठेव फोन, कशाला बोलवते बाबा, नको बोलावू, मी स्वयंपाक करतो, लय हाणतील मला ते.
दाखवा मग, करा स्वयंपाक, मी टीव्ही पाहते.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का.
ह्याला मला तर कुठे काय येते आता, युट्यूबवर पाहून करायला लागेल. घरातल्या घरात कांद्याची चटणी कशी बनवायची, ऑनलाईन रेसिपी येऊ द्या.
अरे हे काय?
काय नाही बाप्पा, ते पिठात माशी पडली होती, काढत होतो. स्वयंपाक तीच करणार आहे.
अरे माकडा, याच्या जिंदगी गेली माई.
हा, म्हणजे तुम्ही पण पोळ्याच करत होते का?
नाही, पोळ्या नाही, भात भाजी, कधी कधी वरण करत होतो मी.
हा, तुम्ही तर माया पुढचे निघले. चला हा तिकडे.
बर बर, येतो मी.
हा.
अहो झाला का नाही स्वयंपाक?
हो, होतंय होतंय.
करा लवकर, मला भूक लागली.
हा चालू आहे, करतो करतो. हायला कसं करायचं बाबा, हे कोणाला येते स्वयंपाक? मला चपात्या हातावर करतात का काय काय माहित, भाकरी करतात.
भाकरी हातावर असते का चपात्या काय माहित बाबा, चपात्या असं वाटते. कुठं चालले हो? काही जमत नाही बाबा.
A few moments later.
अरे भावा काऊन बसला, काय झालं? अरे काय भावा, त्या दिवशी भातच चाट मारली मला तो. काय त्या दिवशी म्हणलं माझ्यासाठी पोरगी पाहायला का, लय कटाळलो रे मी, माझ्यासाठी पोरगी पाहायला लग्न कर करून टाकतो मी.
अरे अरे काहून एवढा उतावळा झाला लग्नासाठी तू? तू लग्नाचा डेमो दाखवायचा का? चाल बरं माझ्यासोबत.
अभी बताता है भाई, अभी बताता है. अभी तूने उंगली किया ना, अभी बताता है.
बरं चाल, इथंच थांब आता, हा? ऐक फक्त. बर. ऐ, तेव्हा मित्र आला त्यासाठी जेवण बनव.
मला अक्कल इकडं आहे का जशी की भांडे पडले, इकडे स्वयंपाक झाला, आणि चालले मित्र घेऊन.
अहो बा मित्र आहे ते.
मित्र मित्र घाला इकडे चुलीत.
अबे साले.
एवढंच मित्र मित्र करत हाताला करा आणि खाऊ घाला.
असं का? झालं का तो?
हो.
ए ये रे बा इकडं.
हे कवा आले?
अहो त्यासाठीच तर आलं होतं हे. हे येडं काय म्हणे, लग्न करायचं म्हणे, पोरगी पहा म्हणे माझ्यासाठी. त्याला म्हणलं माझ्या घरी चाल, तुला डेमो दाखवतो एकदा. समजलं का आता?
हो बापा.
चला.
नाही बापा, काय करणार बाबा, ते लग्न काय करायला पुरत नाही.
नाही करणं देतो ना करू.
नाही बापा.
आले का?
हो काय म्हणता?
इथं धुणं गिणं सोडून कुठे बोंबलत फिरला लागले तिकडे?
अहो, मित्रासोबत गेलो तुम्ही.
मित्र मित्र तिकडे पहिले धुणं दा.
विनोद हा? तू बायको तू आहे का मी? तू इथे कामा करायसाठी आणलं, तू मला काम सांगता? थांब, तो नावाची केसच टाकतो आज, रिपोर्ट देतो नावाचा. थांब.
Three hours later.
आले का? दिला का रिपोर्ट गिपोर्ट?
रिपोर्ट तर काय दिला नाही, पण तुलेच मी सांगतो आता. या!